या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत एम जी मोटर शोरूम. संपर्क eight zero three eight zero eight two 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 three. M G Motors, लक्झरीचा अनुभव, विश्वासाचा प्रवास.
गुरुकुल प्रतिष्ठानतर्फे आयोजित परंपरा बासरी वादन महोत्सवाने कल्याणकर रसिकांना अक्षरशः मंत्रमुग्ध केले. कल्याणच्या के सी गांधी शाळेत झालेल्या या अविस्मरणीय सोहळ्यास प्रेक्षकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यंदाच्या सातव्या वार्षिक सांगीतिक सोहळ्यासाठी kalyan डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल हे यावेळी प्रमुख अतिथी म्हणून आ हे यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी शास्त्रीय संगीत तसेच विविध लोकप्रिय सिनेगीतांवर सादर केलेल्या सुमधुर बासरी वादनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले ते भारतीय लष्कराच्या ऑपरेशन सिंदूरमध्ये पराक्रम गाजवणाऱ्या जवानांना दिलेली स्वरांजली. विद्यार्थ्यांनी आपल्या बासरी वादनातून वीर जवानांना मानवंदना अर्पण करताना संपूर्ण सभागृह अक्षरशः भारावून गेला. तर दुसऱ्या सत्रामध्ये सुप्रसिद्ध बासरीवादक पंडित विवेक सोनार यांचे शिष्य प्रशांत बनिया यांनी सादर केलेल्या शास्त्रीय संगीताच्या बासरी वादनाने रसिकांना एक अद्भुत अनुभूती करून दिली, ज्यांना चार्वाक जगताप यांनी तितक्याच ताकदीची तबला संगत केली. त्यानंतर सुप्रसिद्ध बासरीवादक पंडित विवेक सोनार आणि नामवंत तबलावादक पंडित सत्यजित तळवलकर यांच्यातील जुगलबंदीलाही उपस्थितांनी मोठी दाद दिली. या दोन्ही कलाकारांनी बासरी आणि तबल्याच्या अप्रतिम लयकारी, तालबद्ध सादरीकरणाद्वारे या कार्यक्रमाला वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवले.
अह. <laughs> बोलतो तबला बोलतो.
Bureau report, Janshakti, Kalyan.